पहा मित्रांनो क्वालिटी, जोडीची क्वालिटी पहा मित्रांनो.
1,11,000 लागलेले जोडीचे.
1,11,000.
सर्वांचं लक्ष आहे. 1,11,000 लागलेले आणि फायनल 1,35,000 सांगितलेले.
हो.
हा, 1,35,000 सांगितलेले.
1,35,000 सांगितले. हो.
बघा, 4 4 6 6 जाते.
सहा सहा जाते.
हा.
सहा सहा जाती जोडी मित्रांनो.
हा, नाही बाबांना एक गोरे देणार आहे.
नाही. बर बर.
बाबांचा मुलगा चिरंजीव. दादा पुढे या. तुमचं नाव काय?
पवार.
हा, हे वासरांचा व्यवहार चालू आहे. हे वासर पाहिलेले आहे त्यांनी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर. क्वालिटी वासरांची
दर्शनी वासर आहे चांगले. तुझं तोंड बाजूला कर, वासरांचं तोंड आलं पाहिजे.
बर बर.
<laughs>
आहे का नाही?
बर.
एक नंबर क्वालिटी
एक नंबर.
एकच नंबर आहे का नाही?
मस्त आहे.
बरं ठीक आहे दादा, नोट द्या बरं.
घेणारे पण एक नंबर आहेत ना.
असं आहे का? कुठले आपण?
घेणारे.
साक्री तालुका.
साक्री तालुक्याहून आलेले, दिगावून आलेले आणि आपल्याला तेवढंच प्रेम आहे.
बरोबर.
लांबून गिऱ्हाईक येतं आपल्या नाव
100%.
बर बर.
गिरायकाला नाराज करायचं नाही, खुश करायचं.
अजिबात नाही. बरोबर.
बरं बाबा, 1,71,000 सांगितले. बोला नाना भाऊ, ब्यावाना नाही दादा. पहिली सुरुवात एकदम भारी झालेली आहे.
बर.
60,000ची.
60,000.
60,000.
60,000चा आकडा पास केलेला आहे.
बरोबर. पास केला, चांगला माणूस आहे.
मागू द्या, एकदम आनंद आहे आपल्याला.
बरोबर.
हा.
कमी गाडी वखरे चालू आहे. बरं, 1,65,000. बरं बोला बरं, तुमचं नाव काय? चोपडू बिला. बरं बोला बरं काका, कवडाले तस ते बैल चढवले का गाडीत?
शेवाळे.
बरं ठीक आहे. गेले का ते? पण वासरांची हालचाल झाल्याशिवाय इकडे हालचाल होणार
70,000ला.
नाही.
नाही. चला हालचाल उद्या पुढे जाऊ द्या, पुढे
चला घ्या पुढे घ्या.
चला पुढे जाऊ द्या.
जाऊ द्या, हळूहळू चला, जाऊ द्या पुढे. चला चला, गाडी नंबरला लागलेली आहे.
हळूहळू जाऊ द्या.
बघा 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 बघा, वासरं बघा बघा, क्वालिटी बघा. एक नंबरला गाडी धावतीये, एक नंबरला गाडी धावतीये. गाडीने गट पास केलेला आहे, म्हणजे पहिली मागणी चांगली झालेली आहे.
गट पास केलेला आहे. चांगली झालेली आहे.
हा, गाडीने गट पास केलेला आहे आणि वासरं आपण देणार आहे. सर्वांचं लक्ष एका साईडला श्याम्या, सर्वांचं लक्ष, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. श्याम्या नीट कर बाळा. बाबा काही जरी माल पाहून मागा, काही पण मागू नका, ठेप्याने मागा, तुम्हाला देणार आहे. बस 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 बस. बोला बरं, कमी माग. 1,51,000. बाबाजी राम राम. काय चालू आहे? बरं आहे का? आमच्या करमुडचे बाबाजी यांचं आगमन झालेलं आहे. हे बाबाजींचं आगमन झालेलं आहे, त्यांना पण एक जोडी घ्यायची आहे.
हा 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 बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. सर्वांचं प्रेम पाहिजे. नाही तरी घेतलं, मंडपामध्ये भेटायला आले तेवढंच आभार आहे, आहे का नाही?
बरोबर.
आता बाबा आले साखरी तालुक्यात.
आमची बी भेट झाली तेवढं आभार राहायचे असं आहे. तुमच्या नावाने मी युट्यूब यांचा फक्त मी व्हिडिओ तुमचे.
गंमत व्यवहार सुद्धा हसत खेळत झाला पाहिजे.
हा.
आणि बघा, पैसा हा नेहमी येणारा जाणारा आहे.
बरोबर.
फक्त सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, फक्त सर्वांची समाधानी पाहिजे.
बरोबर.
तर शेठला भेटून आले, शेठनी मागितले नाही दिले, पण त्यांचं अभिनंदन आहे आपल्याकडून.
हा,
बरं बोला बरं, थोडं मागं होऊन जा तुम्ही पण, वासरू दिसू द्या. 75,000 केलेले.
75,000 झाले.
75,000.
हा, 75,000.
किती?
75,000.
कोणी 75 ला मागतं, कोणी 60 ला मागतो, कोणी 1.11 ला मागतो. ज्याची त्याची भावना आहे, ज्याची त्याची
बरोबर.
भावना आहे.
भावना आहे.
कोणाचं मन कोणी हे सांगू शकत नाही. आणि शेवटी कमी मागणारच 75 वाला 1.25 लाखाला घेईल, आहे का नाही?
घेतो,
बरोबर.
मागू द्या. 75 वाला 1.25 लाखाला घेईल, जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घे.
तोच घेतो. मला पाहून पैसे देऊ नका, मला पाहून देऊ नका. जोडी घ्या आणि जोडी व्यवस्थित मागा बाबा.
बरोबर मागायची.
या इकडे या, बोला बरं.
नाही, काही बोलणार नाही आता.
बोल नाना पवार बोलत.
बोलायला घ्यायचे आता काय?
छाती धक धक करायले का?
नाही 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 नाही, काय टेन्शन नाही. छाती दग दग नाही, दुख दुख नाही, काही नाही.
नाही.
हा हा.
अरे 21 लाखने थार गाडी फिकीशे ना मागे या बोर असले किसन 21 लाखनी गाडी फिकीशे, काहीतरी मागा.
यांना डबल नाव होता चेक
हा अरे फक्त यातले बक्षीस शे तेवढं 75,000 ना.
यांना डबल नाव होता.
बोरा दिसू द्या.
म्हणे बाई बी पोर बी बट्टाच, म्हणजे लहान पोरे बिरे बटाच धरे. फक्त मला एक बैल कमी घ्या त्यांना म्हणजे.
सर्वांचं लक्ष लागलेले. चला, एक्सप्रेस सारखे चालणारे गिरेक पाहिजे देणारे आपण. बाबा हे 7-7 मोबाईल तुमच्यासाठी आलेले, इथे या.
हा
हा इथे इथे.
हो हो, मोबाईल उद्या.
अरे आटे हो, आटे असा.
इकडे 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 उभे राहा.
अरे भेऊ नका.
नाही नाही बी
हा असा एकदम असा राहू बा. हा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडे आणि हसत खेळत व्यवहार होणार आहे. दादा बघा, एक सांगतो, आपल्याबद्दल सर्वांना जिव्हाळा आहे. काका तुम्ही हिशोबाने मागा, हे पब्लिक थांबलेली व्यवहारासाठी, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे पब्लिकचं. बरं कवडाल लेत किती अशी 75ची शपथ काढली का?
विचारलं.
हा विचारू घ्या, शेवट घेऊ द्या.
हा,
आता टाइम तसाच आहे, लहान लहानचा पण सल्ला घेतला पाहिजे.
बरोबर.
काय बोलता काका, बरोबर आहे का नाही?
सल्ला सर्वांचाच घेतला पाहिजे.
बरोबर आहे. व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे आणि ब्रेक के बाद
95,000.
इशाऱ्यावर 95 लागलेले आणि आपण फायनल सांगितलेले 1,41,000.
हा. 1,41,000.
किती?
1,41,000.
व्यवहार होणार आहे, 100% व्यवहार होणार आहे. आता त्यांचा ब्रेक के बाद, आता ब्रेक झालेला आहे, ते आले जवळ, आता मी त्यांच्या जवळ जातो.
बरोबर.
चला बोला काका, तुमचा चिरंजीव पाहून आला का? ठीक आहे, ठीक आहे. अरे बाबा, तुझे पप्पा हे वासर घेते, त्यांना दाखवा वासर. सर्वांची गर्दी झालेली आहे, मागणाऱ्यांची गर्दी आहे, पाहणाऱ्यांची गर्दी आहे.
सांगितलं ना,
कितीला घेता?
75 सांगितलं तुम्हाला,
बर, किती रुपयाला घेता?
तुम्ही बोला ना.
घेता का नेता?
गीता गीता आधी सोडा विषय
बोला बरं. आसोड दादा.
तुम्ही बोला.
बरं जाऊ द्या. 1,41.
बघा, करून चांगलं 45 पर्यंत.
बोला ना बाबा. दादा हे मागताय, जाऊ द्या, मागू द्या. बरं लेवा नाही 1.25 लाखले.
काही नाही.
अरे 95 ला घ्यायला नाही ते.
नाही ते राहू द्या ना मग.
नाही बरं, मागितल्याबद्दल धन्यवाद. त्यांनी 95 केलेले, काही हरकत नाही. येऊ द्या पुन्हा यायला बाबा. हा त्याच्याच ना बदला गोरा देखील येतो शेबाज गातडे या गोरा त्या गाडीला बांधले ते दोन्ही रेस ना नाही पटके शेबाज गादडे आणि त्याच्या आणा आता. इकडे ये ना तू असं इकडे ये ना. अरे तू इकडे ये ना बाबा, असं इथं उभा राह तू. थोडा काय शर्मा. बर बोला. 85. बरं 81 वरून त्यांचे बैल देऊन बाबांनी 15,000 केलेले.
15,000 केले.
हा बोलू द्या, काही हरकत नाही, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
बरं 75 घ्यायचे का नाही घ्यायचे?
मग घ्यायचे, पण मग आता ते आपलं आपलं बैल
यायचे म्हणून मागून राहिले आपण.
तुमचा 7-12 काही नावाचा करत नाही मी, आणि मी बी करत नाहीये.
नावाचं नाही, फक्त फक्त नाही नाही डॉक्टरचं काही नाही, नाही नाही वडिलांचं काही नाही.
धकधक काही करू नका द्या, वयाला तुम्ही वडील धारे. मी काय म्हणतो, फक्त ठेपीने मागा, वापस नाही यायला औषध नाही. हा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे हो.
टाका सौदा करून या.
हा असं आहे.
काय जेवढे मनातले बोलून टाका.
काय बोलताय? मनातली अपेक्षा बोला.
सांगितलं ना, आता बोललो मी.
20 लाखाची थार गाडी फिक्की आहे मग, आहे का नाही?
ते पण शौकीनदारच आहे.
घ्या मग त्यांचा सल्ला.
या वयामध्ये घेऊन ते पण शौकीनदारच आहे.
नाही नाही, एकदम एकदम.
काय झालं रे? काय झालं? मागितलं तेवढ्याला देऊन टाकाल.
सांगायला 1,10,000 आहे का?
1,10,000, 1,05,000, 95, 85.
बरोबर.
सांगायला आणि गिऱ्हाईक आल्यावर तेवढ्याच रुपयाला देऊन टाकू.
सांगायला. हो. <laughs>
काही हरकत नाही. आणि ते लाट सेल आहे,
लॉट आहे.
म्हणजे एकदम होलसेलचं मार्केट आहे हे. आपल्याला फक्त 61,000ला पडलेले आहे आणि आपण 85,000 सांगेले, पण 71ला देऊन टाकू.
हा. हा. देऊन टाकू.
हा, भाडं धरून 65ला पडलेले आपल्याला हे.
भाडा धरून 65ला.
65,000ला पडलेले आणि फक्त आहे ना 71,000ला देऊन टाकू हे.
हा. हा. 71ला देऊ आपण.
71ला देऊ. घेणारा पाहिजे फक्त. किती?
71,000.
हा, 71.
71.
फक्त 71,000ला चार चार जातो असं गाडी वकराला चालू, गरीब कोणी का घेणार?
चार चार दात. गाडी वाकराला चालू आहे.
भूषण दादा, गोरे मागता 81,000 रुपयाला.
हा. 81,000ला.
हो, आपण त्यांना फायनल 95 बोललो होतो.
हा.
हा, पण आता 91,000 रुपये सांगितले.
95 बोलले होते. हा.